श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, जर आप आपण आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. सर्वजण आपले चॅनलवरील व्हिडिओ बघता, परंतु सबस्क्राईब कोणीच करत नाही आणि सबस्क्राईब करायला आपल्याला जास्तीत जास्त मेहनत आणि वेळसुद्धा लागत नाही आणि सबस्क्राईब करायला आपल्याला <clears throat> पैसासुद्धा लागत नाही. आपल्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला एक नवीन चैतन्य ऊर्जा मिळत असते आणि स्वामी महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आणि स्वामी महाराजांचे नाव घेऊन, श्री दत्त महाराजांचे नाव घेऊन आपल्या चॅनलला, श्री स्वामी दत्त चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघूयात की आपल्या <clears throat> आपल्या दैनंदिन जीवनामध्ये मुले लहानपासून तर मोठ्या मुलांपर्यंत सर्वजण कोण कुठल्या ना कुठल्या प्रकारात परीक्षा देत असतात. तर त्या परीक्षेमध्ये जर आपण <clears throat> वारंवार अपयश येत असेल आणि परीक्षा देत असताना एक मार्क किंवा दोन मार्क किंवा पाच मार्क अशा मार्कनी ते पेपर नापास होत असतील किंवा हाती घेतलेलं काम जे आहे त्याला यश मिळत नसेल, तर अशा प्रकारे लहान मुलांपासून तर मोठ्या मुलां मुलांपर्यंत M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा दहावी बारावी या मुलांना जेव्हा म्हणजे अभ्यास करता वेळेस पूर्ण त्यांचं रिव्हिजन होतं, पूर्ण त्यांना समजतं, अभ्यास होतो आणि त्यानंतर त्यांना परीक्षेला गेल्यानंतर काही आठवत नाही आणि आठवत नाही म्हणजे त्यांची बुद्धी तिथे स्तंभन होऊन जाते आणि त्यामुळे ते पेपरमध्ये काही लिहू शकत नाही. आणि तसंच U P S C M P S सीच्या मुलांचंसुद्धा त्यांनी वाचलेला जे काही पार्ट असतो, इतिहास, भूगोल किंवा कुठल्या सामान्य ज्ञान, कुठल्याही प्रकारच्या विषयामधलं ते ज्ञान त्यांना ऐनवेळी परीक्षेच्या वेळेस तिथे आठवत नाही. तर यासाठी आपण कुठल्या प्रकारचा असा तोडगा केला पाहिजे की जेणेकरून त्यांना अपयश येणार नाही व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने त्यांना त्या परीक्षेमध्ये किंवा हाती घेतलेल्या ज्या कामामध्ये यश येईल, या पद्धतीने आपण या प्रकारे एक सेवा जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला स्वामी महाराजांचे नाव घेऊन नक्की सबस्क्राईब करा. बघा, हा एक तोडगा आहे. या तोडग्याला म्हणजे एक प्रकारचा एक प्रकारचा यशप्राप्तीचा तोडगा आहे आणि हा तोडगा आपण जेव्हा करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये भक्ती भाव व स्वामी महाराजांविषयी एक प्रकारचा आदर असला पाहिजे, कारण त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपण ही सेवा करत असतो. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, जेव्हा मुलांची परीक्षा जवळ येते किंवा आठ पंधरा दिवसावर परीक्षा येते किंवा वीस दिवसावर परीक्षा येते, त्याआधी आपल्याला <clears throat> आपण जी गणपतीला दुर्वा वाहतो त्या दुर्वेची एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला घ्यायची आहे आणि एकवीस दुर्वांची जुडी आपण घेतल्यानंतर त्याला पांढऱ्या रंगाची जी रुई असते, पांढऱ्या रंगाची जी रुई असते त्याला जी पांढऱ्या रंगाचे फुलं असतात रुईच्या झाडाला, ते दोन फुलं आपल्याला त्यामध्ये घ्यायची आहेत व त्यावर आपल्याला एका लाल कपड्यावर एकवीस दुर्वांची जुडी आणि रुईचे पांढऱ्या रुईची दोन फुले हे आपल्याला त्या लाल कपड्यावर ठेवायची आहेत.
आणि त्या हातामध्ये घेऊन परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची एक एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यावर गायत्री मंत्राचं उच्चारण एकशे आठ वेळा करायचं आहे. ओम तत्सत वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हा गायत्री मंत्र आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्यामध्ये गणपती अथर्वशीर्ष आपल्याला जर शक्य होत असेल तर आपण अकरा एकवीस या संख्येत तरी घेतले तरी चालेल, पण नित्य उपचारामध्ये आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्ष झाल्यानंतर एक वेळा आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. म्हणजे बघा, स्वामी महाराजांची माळ, गायत्री मंत्राची माळ आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष व एक वेळ आपल्याला रामरक्षा व मारुती स्तोत्र त्याबरोबर आपल्याला घ्यायचं असतं. हे तीन स्तोत्र व दोन माळी आपल्याला या एकवीस हराळीची जी जुडी आहे, दुर्वांची जुडी आहे आणि ते दोन रुईचे जे पांढऱ्या रुईचे जे दोन फुलं आहेत ते आपण लाल कपड्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्यांना उजव्या हातावर घेऊन महाराजांना प्रार्थना करून एक वेळा स्वामी महाराजांची माळ, एक वेळा गायत्री मंत्राची माळ, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा रामरक्षा, एक वेळा मारुती स्तोत्र या तीन स्तोत्रांचं पठण आणि दोन माळ्यांचं उच्चारण आपल्याला या तोडग्यावर करायचं आहे. आणि त्यानंतर त्याला हळद कुंकू अष्टगंध लावायचं व त्याची एक प्रकारची छोटी पोटली आपल्याला बनवायची आणि पोटली बनवल्यानंतर ती आपण आपल्या देवघरात ठेवायची. देवघरात ठेवल्यानंतर आपण त्याच्यावर सेवा करायची व जेव्हा कधी मुले M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा, दहावी बारावी कुठल्याही प्रकारची नीट नीटची परीक्षा असेल किंवा सी ई टीची परीक्षा असेल, कुठल्याही प्रकारच्या परीक्षेमध्ये त्यांना अपयश येऊ नये म्हणून महाराजांचा कृपा आशीर्वाद घेऊन दर्शन करून आपण तो जर तोडगा या रुईच्या फुलाचा आणि त्या दुर्वांचा तोडगा त्यांच्या सोबत दिला, आपल्याला माहिती आहे हल्ली धकाधकीच्या काळामध्ये खूप स्ट्रिक्ट वातावरण आहे परीक्षेमध्ये, तर त्या काही गोष्टी आपल्याला सोबत नेऊ देत नाहीत. त्यामुळे आपण त्यांना परीक्षा सेंटरपर्यंत त्यांच्यासोबत तरी हा तोडगा द्यावा. नंतर जर तिथे आतमध्ये आपल्याला तोडगा नेऊ दिला नाही तर आपण तो तोडगा एका आपल्या बॅगेमध्ये ठेवावा, कारण त्यांच्याकडे घरून जाता वेळेस जी काही पॉझिटिव्हिटी, ज्या ब्लेसिंग्स असतात त्या महाराजांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्यासोबत गेल्या पाहिजेत. भलेही तिथे त्यांनी परीक्षा हॉलवर त्यांच्यासोबत न ठेवला तरी चालते, परंतु एक विश्वास तुमचा त्याबद्दल असला पाहिजे. या प्रकारे जर तुम्ही सेवा केली आणि हे जर हा जो तोडगा आहे हा तोडगा त्यांच्यासोबत दिला तर शंभर टक्के परब्रह्म स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने त्यांना त्या परीक्षेमध्ये यश येतं. हा अनुभव सिद्ध तोडगा आहे, तुम्ही स्वतः करू शकता. आणि कोणासाठी म्हणजे घरातील कुठल्याही लहानपासून तर मोठ्यापर्यंत सदस्यासाठी आपण हा तोडगा करू शकता. त्याचबरोबर <clears throat> लहान मुलं असतील, हट्टी मुलं असतील किंवा दहावी बारावीच्या वयाचे जे मुलं असतील ते मुलं जर घरातील आई वडिलांचं ऐकत नसतील आणि त्याचबरोबर आपण त्यांना हा तोडगा तर देणारच आहोत यश करण्यास, यश येण्यासाठी, परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळण्यासाठी आणि हाती घेतलेलं जे काही त्यांचं ध्येय आहे ते साध्य होण्यासाठी हा तोडगा तर देणारच आहोत, परंतु ते हट्टी असतील आणि ऐकत नसतील तर आपण जी आपली आई असते, आईच्या उजव्या पायाचं तीर्थ म्हणजे उजवा जो पाय असतो त्याची जी करंगडी असते, करंगडीच्या बाजूचं जे बोट आहे म्हणजे जे अंगठा आहे, अंगठाच्या बाजूचा जो बोट आहे त्या त्याचं तीर्थ आपण तीन पडी पाणी घेऊन जर त्याचं तीर्थ घेतलं तर ती मुलं शांत होतात व आईवडिलांच्या मताने ऐकत राहतात. म्हणजे ते खूप मोठा तोडगा हा आहे. आणि याचबरोबर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवासुद्धा चालू ठेवायची आहे. आईच्या उजव्या अंगठ्यावरील तीन पडीचं तीर्थ आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे दररोज. ती मुलं शांत होतील व आई वडिलांचं ऐकतील व घरामध्ये कुठल्याच प्रकारची अशांतता निर्माण करतील नाहीत व अभ्यासात त्यांचं लक्ष राहील व त्यांनी जे काही ध्येय साध्य करण्यासाठी एक त्यांचं जे गोल आहे की बा ही परीक्षा पास करायची आहे, या परीक्षेमध्ये एवढे मार्क मिळायचे, ते त्यांना निश्चित मिळेल. तर आपल्याला हा जो तोडगा सांगितलेला आहे हा तोडगा आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपण आपल्या आईच्या उजव्या अंगठ्यावर तीन स्वच्छ धुवून तीन वेळ पळीने पाणी टाकून किंवा चम्मचने पाणी टाकून ते पाणी आपल्याला प्राशन करायचं आहे. ते प्राशन कसं करायचं तर एका पाटावर आपण पाय ठेवायचा आणि स्वच्छ पाय धुवून घ्यायचा आणि त्यानंतर पिण्याचं पाणी त्याच्यावर तीन पडी आपल्याला टाकायचं आहे अंगठ्यावर आणि ते टाकल्यानंतर आपण खाली एखादी छोटीशी प्लेट किंवा वाटी ठेवायची आणि ते पाणी आपण आपल्या मुलांना पाजायला द्यायचं. म्हणजे त्याने काय होईल, त्यांची बुद्धीसुद्धा तल्लख होईल आणि ते तुमच्या म्हटलं ऐकतील व घरातील शांतता कायम राहील व त्यांना परीक्षेत यश येईल. त्याचबरोबर हा तोडगासुद्धा करायचा आहे. हा तोडगा सर्वांसाठी आहे, लहानपासून मोठ्यांपर्यंत हा तोडगा तुम्हाला एक प्रकारची म्हणजे यशप्राप्ती करून देणार आहे. तर नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाका. श्री स्वामी समर्थ.